नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण साधारणतः शिर्डीपासून साधारणतः तीस एक तीस किलोमीटर अंतरावर आलेलो आहे, करंजी, कोपरगाव तालुक्यामध्ये करंजी गाव. अं, भाऊ तुमचं नाव काय?
भिकन शहाणे.
हां, शहाणे का?
भिकन शहाणे.
भिकन शहाणे. तर आपले नाशिक अ, मधले मित्र आहे, सर्प मित्र, प्राणी मित्र अ, दत्ता अण्णा देशमाने आणि अभिजित माले यांनी आपल्याला फोन केला होता. त्यांचे नातेवाईक आहे, आत्यांचं घर आहे ना, त्यांच्या अभि हां मावशीचं घर आहे. तर तर त्यांनी फोन केला म्हणे मावशीची इथं कांद्याच्या चाळीमध्ये एक साप अटकलेला आहे म्हणे. त्यांचा मला फोन आला आहे, पण ह्या परिसरामध्ये सर्पमित्र कमी असल्यामुळं लक्ष देत नाही. मग त्यांनी फोन केल्यानंतर आपण इथं आलो. इथं तुम्ही बघू शकता चाळीमध्ये बिनविषारी वर्गातला हा गवत्या जातीला साप आहे. भक्ष्याच्या शोधामध्ये तो आतमध्ये कांद्याच्या चाळीला आतमध्ये जात असन, पण जाळीमध्ये आत टाकला तो. तर त्याला आपण त्या जाळीमधून त्याची सुखरूप सुटका करू आणि त्याला त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. आपण थोडंफार त्याच्या स्किलला लागेल तर ते एवढं त्याला जखमीला ते आपण थोडं फर्स्ट एड वगैरे करू आणि सोडून देऊ. त्याच्या जास्त काही हे नाही त्याची. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे आपण त्याला बाहेर काढतो. तर जाम अटकलेला होता.
जिवंत आहेत का?
हा जिवंत साप आहे तो. आपल्याला हळद आणता का?
हळद आण ग साक्षी.
हळद आण गं पुरी.
मित्रांनो बघू शकता रात्रभरापासून तो साप इथं अटकलेला असून चिडायला लागला होता
ठीक आहे.
तो.
अरे गावळ्या आहे तो.
गावतडे.
गावतडे काय नाही ते काय नाही करीत ते.
जिवंत तर आपण सुखरूपरित्या जाळीमधून सुटका केलेली आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी प्रबोधनद्वारे सापांबद्दल माहिती देत असतो. तर आमचे जिवलग मित्राचे अभिजित माले आणि देशमान अण्णांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळं आपल्याला इकडं यावं लागलं. त्यांच्या नातेवाईकांची इथं साप होता. नातेवाईकांनी फोन केल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप, त्यांच्यामुळे एका सा सापाचा जीव वाचलेला आहे. तर त्याला आपण हळद जास्त काही नाही लागलेलं, तो घसलेला आहे ते तर स्किन निघलेली आहे. तर हळद आपण त्याला ह हळदीचं फर्स्ट एड करू आणि बरणीमध्ये पॅक करून पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ त्याला. तुम्ही बघू शकतात काहीच त्याला जास्त प्रॉब्लेम.
एक बरणी आण मग.
हा बरणी आणा ना एखादी.
प्लास्टिक.
सावतो तो.
मग कोण जाऊन
जास्त विषारी नाही.
साप पकडण्यासाठी एक सापाबद्दल योग्य ती माहिती लागती. साप पकडण्यासाठी म्हणजे सापाचा अभ्यास लागतो.
तर आपण प्रत्येक ठिकाणी ते म्हणतात चावा नका बरं, <laughs> चावा नका बरं. त्याला पकडलेलं व्यवस्थित आहे, त्याला धोका जाणवत नाही आपल्यापासून.
नाही तर धरता धरू शकतो, पण ते कसं पद्धत वगैरे लागते.
प- सापाची एक माहिती लागती, सापाबद्दल प्रशिक्षण घ्यावं लागतं, साप कसा पकडायचा, काय करायचं.
अरे हळद.
हळद लावून त्याचा हेड कॅच करून त्याला थोडीशी जखम झालेली आहे. टाकायचं थोडी एवढं काही रक्त कातिंग हा कातणी पण येतो हळदी ना त्याची होऊन जाईल क्लिअर.
अरे मागून घे ना, ते पण आले पाहिजे. असं मागून चालू.
आणली का आता? बस बस. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो का परिसरामध्ये कुठे पण साप आढळला तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. सुखरूपरीत्याने आपण बरणीमध्ये पॅक केलेलं आहे. त्यांचे भाऊन त्यांचे पण सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे एक सापाला आज जीवदान भेटलेलं आहे, नाही तर या जाळीमध्ये तो सोडून मेला पण असतात. असे काही साप आढळले तर जरूर फोन करा. धन्यवाद.